त्या भाग्यश्री हॉटेलचा मालक स्वतः इथं येतो ओपनिंग करतो फ्रँचायझी देतो शाखा देतो पैसे घेतो अरे तुझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस आम्हीच बोललो ना ती मूर्ती बघून लाज वाटली ना इथं कशी फ्रांचायजी होत द्यावी म्हणून शाखा द्यावी उद्या त्या ठिकाणी हाडकं पाडतायत पक्षांनी कुणी हाडकं उचलून तिकडं पडले एखाद्या दारुड्यानी पाठीमागं जाऊन अंधारामधून एखादं एखादी हड्डी त्या मूर्तीकडं फिकली एखाद्या समजकांटाक्यांनी त्याचं असणार विटंबना केली मनुवाद्यांनी काही विटंबना केली संपूर्ण महाराष्ट्र नाही देश देशवेटीस धरला जाईल कुठं जिल्हाधिकारी आहेत महानगरपालिका आयुक्त आहेत एस पी कुठे आयुक्त कुठे विभागीय आयुक्त कशी काय मिळाली परवानगी धार्मिक स्थळापासून जवळपास एक किलोमीटर अंतरावरती कशी काय परवानगी देऊ शकतं आहे त्या हॉटेल मालकाला पटकन ताब्यात घ्या ज्यांनी कुणी फ्रँचायजी आणली ज्यांनी कुणी उद्घाटन केलंय आणि त्यांना विचारा तुम्ही काय परवानगी आणल्या ता आणि हे फाडून टाका उद्वस्त करून टाका त्याला असणारं जेसीबीने काढून टाका तिथून अठ्ठेचाळीस तासात जर हे विटंबना करणारं जर झोपडं उठलं नाही हॉटेल उठलं नाही तर मग परिणाम वाईट होतील नमस्कार मित्रांनो मी हाटेल भागीच्या सिर्वे सर्व आपली सोळा नंबर शाखा छत्रपती संभाजीनगरला आपण ओपन केलेली होती सहा तारखेला त्याची ओपनिंग केलेली होती पण आपण त्या शाखेला आधी ओपनिंग करायची विजेट दिलेली नव्हती ती शाखा आपले विहार तिथं आहे तिथं आपल्याला माहित नव्हतं की तिथं विहार आहे त्याच्यामुळे आता लोकांच्या गणपती घे आले की बाबा तिथं विहार आहे तिथं लोक दारू वगैरे पिऊन हे करतात त्याच्यामुळं मी आता संभाजीनगरला स्वतः चाललो आहे आपण ती शाखा बंद करायला चाललेलो आहे आपण स्थलांतर करणार आहोत ती शाखा तिथून पाच सहा किलोमीटर आणि जवळ स्थलांतर होत नाही तर आपण हॉटेल बंद ठेवणार आहोत मी स्वतः आज जा चाललेलो आहे कारण की आपल्याला कुणाचे मन दुखवायचे नाहीत आपल्याला सगळे जाती एकसारखे आहेत त्याच्यामुळं कुणाचे मन दुखली असते तर माफी असावी आपण ती आधी चौकशी केलेली होती आपल्याला आज कळालेला आहे आपल्या भाऊ बांधाने हिडवू टाकलेला त्यांना बी आपली नंतर जे हिडू टाकलेली ती डिलीट मारा आपण ती शाखा तिथून लांब तरी नेऊ चार पाच किलोमीटर तरी नेऊ नाहीतर तो वर्ष बंद ठेवणार आहे जोवर शाखा आपली तरांतर होत नाही तो वर्ष बंद राहणार आहे नमस्कार